तर आज आपण विना गॅस अगदी पाववाटी दुधापासून एकदम थंडगार आणि क्रीमी टेक्स्चरचं mango icecream पाहणार आहोत. विशेष म्हणजे यामध्ये वापरलेलं सगळं साहित्य हे घरीच उपलब्ध असतं. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता किती सॉफ्ट आणि एकदम क्रीमी आलेलं आहे. तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर येथे मी त्यासाठी दोन आंबे घेतलेले आहेत. तर येथे मी हापूस आंबा वापरलेला आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारचा आंबा येथे वापरू शकता. आता हा आंबा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा, त्याचा गर काढून घ्यायचा आणि छान अशी मिक्सरमधून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मी सगळी प्रोसेस दाखवत नाही आहे म्हणजे व्हिडिओ खूपच लांब होईल. तर आता हा गर मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये एक वेलची घालते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे व्हॅनिला इसेन्ससुद्धा वापरू शकता, पण वेलचीचा फ्लेवर खूप छान लागतो. आता याची पेस्ट इथे मी तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे एक वाटी दुधाची साय. तर ही मी जवळपास एक ते दोन दिवसाची दुधाची साय घेतलेली आहे. फुल वाटीभर ही दुधाची साय मी वापरलेली आहे. त्यामध्ये एक पाव वाटी दूध घालायचं आहे. पाव वाटीपेक्षाही कमीच दूध मी इथे वापरलेलं आहे. तर हे छान असं आता आपण मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पण त्याआधी आता ह्यामध्ये साधारणतः एक तीन ते चार चमचे मिल्क पावडर घालते. कोणत्याही किराणा माला स्टोअरमध्ये हे इझिली अवेलेबल असतात. अगदी छोटे छोटे पाउचेस मिळतात डेअरी व्हाईटनरचे, ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे तीन ते चार चमचे मी घालते. तुम्हाला हवं असल्यास त्यामध्ये आणखीन दोन चमचे मिल्क पावडरचे तुम्ही यामध्ये एक्स्ट्रा ॲड करू शकता. त्यानंतर इथे मी तीन चमचे साखर घालते. साखरेचं प्रमाण आंब्याच्या गोडव्यानुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आता हे सगळं मिश्रण चालू बंद चालू बंद करत फिरवायचं आहे, एकसारखं जास्त वेळ फिरवायचं नाही. तर आता इथे मी हे चालू बंद चालू बंद करत अशा पद्धतीने सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही याचं पाहू शकता टेक्स्चर एकदम क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. एकसारखं जास्त वेळ मिक्सरला लावायचं नाही आहे, फक्त यातल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला एकजीव करून घ्यायच्या असतात, त्यामुळे चालू बंद करत आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर आता नेक्स्ट स्टेपमध्ये ते मी दोन ग्लास वापरलेले आहेत. येथे कुठेही आपण बाहेरच्या मोल्डचा वापर करणार नाही आहोत, अगदी घरच्या साहित्यामध्ये आईस्क्रीम कसं जमवायचं ते पाहणार आहोत. तर इथे मी ग्लासेस घेतलेले आहेत, त्यामध्ये जे आपण मिश्रण तयार केलेलं होतं ते घालायचं आहे. अगदी अर्धा ग्लास भरेपर्यंत हे मिश्रण यामध्ये मी घालते. जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.
जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता हे अर्ध्यापर्यंत भरलेले आहेत. आता यावर अशा पद्धतीने बटर पेपर लावून घ्यायचा आहे आणि रबरच्या साहाय्याने हा सील करून घ्यायचा आहे. येथे तुम्ही बटर पेपरच्या ऐवजी घरामध्ये कोणताही कागद असेल तो सुद्धा वापरू शकता. तर आता हे दोन्हीही ग्लास आपण अशाच पद्धतीने कव्हर करून घेणार आहोत. तर इथे हे अशा पद्धतीने कागद लावून घ्यायचा आहे आणि वरून रबरच्या साहाय्याने हे सील करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आता हे दोन्हीही ग्लास साधारणतः एक सात ते आठ तास फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. सात ते आठ तास तुम्ही ठेवू शकता किंवा रात्रभरसुद्धा हे तुम्ही ठेवू शकता. आता आपण हे फ्रीझरमध्ये ठेवून देऊयात. साधारणतः एक रात्रभर मी फ्रीझरमध्ये ठेवून दिलेलं होतं. जे छोटे आपण चहा पितानाचे कप्स असतात त्यामध्ये देखील जे मी उरलेलं मिश्रण आहे ते घातलेलं होतं. तर आता आपण हे डिमोल्ड करून घेऊयात. तर सगळ्यात आधी जे ग्लासेस आहेत त्याचं कवर आपण काढून घेऊयात. आता एका भांड्यामध्ये मी ते थंड पाणी घेतलेलं आहे आणि जे हे ग्लासेस आहेत ते यामध्ये साधारणतः एक ते दोन मिनटं ठेवून द्यायचं आहेत. जे कप्स आहेत ते आपण नंतर डिमोल्ड करून घेऊयात. तर आता एक दोन मिनटं ठेवल्यानंतर हे साईडला काढून घ्यायचं आहेत आणि अशा पद्धतीने दोन्ही हातांनी हे रफ करून घ्यायचं आहेत. आता हा जो आतील भाग आहे ना तो चार भागामध्ये आपण डिवाइड करून घेऊया स्टिकच्या साहाय्याने. त्यानंतर ह्या ज्या स्टिक्स आहेत त्या आता आपल्याला रोवून घ्यायच्या आहेत. अगदी खालपर्यंत रोवून घ्यायच्या आहेत, म्हणजे कुल्फी बाहेर खेचताना आपल्याला मदत होईल. आता हे चारही स्टिक रोवून झालेल्या आहेत. अगदी हलक्या हाताने गोलाकार फिरवत आपल्याला हे बाहेर खेचून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त टेक्स्चर आलेलं आहे आणि अगदी अलगद आपली कुल्फी बाहेर आलेली आहे. आता आपण हे कट करून घेऊयात. चार भागामध्ये आपल्याला ही कुल्फी कट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त आपली कुल्फी तयार झालेली आहे आणि एकदम क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. एकदा जर तुम्ही घरी बनवलात ना तर बाहेरचं आणायचंच विसरून जाल. इतकी साधी सोपी सिंपल रेसिपी आहे आणि घरच्याच साहित्यातून आणि घरच्याच मोल्डमधून तयार झालेली ही रेसिपी आहे. याचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, एकदम सॉफ्ट आणि क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण कप्समधली कुल्फी जी आहे ती डिमोल्ड करून घेऊया. फार काही करावं लागत नाही, फक्त हा जो कागद आहे वरचा तो अशा पद्धतीने काढून टाकायचा आहे आणि आपली कुल्फी तयार होते. तर तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर याला देखील टेक्स्चर आलेलं आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
ही पद्धत अतिशय सोपी पडते, अगदी पटकन डिमोल्ड होतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपीज.